हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि भारतात आल्यानंतर ही आहे आपली पहिली ट्रॅव्हल सिरीज, जी की आम्ही जाणार आहोत स्वामी भेटींना अक्कलकोट दर्शनासाठी. तर आपला प्रवास सुरू झालेला आहे पुण्यावरून आणि त्यानंतर रात्री आम्ही पोहोचलेलो आहोत अक्कलकोटमध्ये. तर आम्ही अक्कलकोटमध्ये जिथे राहिलो हे आहे ते ठिकाण आणि आम्ही अक्कलकोटमध्ये रूम घेतली होती. तर चला मी पटकन तुम्हाला आपल्या रूमची टूर देते. तसा तर one B H K flat आहे हा. पुढे पाच सहा जण झोपतील अशी जागा आहे आणि तशा पद्धतीने गाद्यांची अरेंजमेंट केलेली आहे. त्यानंतर मध्यभागी एक किचन आणि वॉशरूम वगैरे आहे. तर आपल्याला आंघोळीसाठी गरम पाणी वगैरे इथे अवेलेबल असतं. त्यानंतर मागे जाल तर बेडरूममध्ये चार जण आरामात झोपू शकतील एवढा सफिशियंट स्पेस दिलेला आहे.
तर आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे रूम आहे. ज्या ताई आमच्यासोबत होत्या तर त्यांनीच सजेस्ट केली, त्यांच्या काकांची वगैरे रूम आहे. रूम एकदम छान आहे, आतमध्ये गिझर, गरम पाणी वगैरे. आणि सकाळी आता आम्ही नाश्ता वगैरे इथेच ऑर्डर केला आहे त्यांच्याकडेच, पोहे आणि उपमा शिरा वगैरे असतो. तर बाहेर आज पाऊसच चालू आहे, त्यामुळे आपण घरातलंच सेफ जेवण खाऊयात चांगलं है ना, हेल्दी हेल्दी फूड. तर पाहूयात आता इथून आम्ही जाणार समाधी मंदिरामध्ये आणि त्यानंतर मग वटवृक्ष मंदिराला. तर तो प्रवास तुमच्यासोबत शेअर करेलच. अकरा वाजताची बस आहे स्वारगेटमधून डायरेक्ट अक्कलकोट आणि मग त्या बसने आम्ही अकरा वाजता बसलो होतो. टिल अकरा वाजता बस सुटली होती आणि इथे साधारण साडेपाच पर्यंत पोहोचलो. तर हा जे यांचा स्टे आहे तो अगदी बस स्टॉप पासून जवळच आहे, दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती. त्यामुळे इथे आलो, आता फ्रेश वगैरे झालोय आणि यानंतर निघणार आहोत आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी. त्या अगोदर नाश्ता आपण इथेच घेऊ शकतो, यांच्याकडे अवेलेबल असतात नाश्ता आणि जेवण वगैरे. तर जर त्यांना अलाउड केलं त्यांनी तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा मग ॲड्रेस वगैरे तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की जेणेकरून तुम्ही कोणी येणार असाल तर आम्हाला आज एक येताना एकदम छान वाटलं, कारण की अजिबात थकल्यासारखं नाही. ज्यावेळेस आपण नवीन सगळं शोधत शोधत येतो ना त्यावेळेस थकून जातो. पण आता आमच्या त्या ताई होत्या, त्यांचं माहेरच आहे, त्यामुळे त्यांनी मग अगदी त्यांना बसचे टायमिंग पाठ होते किंवा चांगल्या बस कोणत्या आहेत आणि त्याचबरोबर इथे राहण्यासाठी पण सोय कुठे चांगली आहे ते माहीत असल्यामुळे मग अगदी आमचा छान प्रवास झालेला आहे. आणि इथून पुढे आता दर्शनाला वगैरे जाणार आहोत, तर तो प्रवास तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर कनेक्ट राहा आपल्यासोबत. आम्ही नाश्ता करून घेतो.
नाश्ता थंड होतोय. बंद करू.
मी रेडी झालेली आहे आणि आता आपण निघणार आहोत दर्शनासाठी. तर छान अशी साडी आणलेली आहे. ॲक्च्युली खरं सांगायचं तर नॉर्वेचा पाऊस मला आवडायचा आणि आज बाहेर खूप पाऊस आहे आणि चिकचिक असणार हे काल माझ्या बिलकुल लक्षात आलं नाही. तर मी मस्त साडी आणली होती, दर्शनाला जायचं म्हणून साडी आणलेली आहे. तर असं हरकत नाही, आपण मस्त साडीत फिरूयात छत्री घेऊन. चलो निघूयात आता. आवरलं तुमचं?
हो चला.
तर चला निघूयात.
हो चला आता स्वामींच्या दर्शनाला.
हम्म. किती दिवसांची इच्छा होती.
हं, अक्कलकोटला यायची खूप फार वर्षांपूर्वीची इच्छा होती.
मी अगदी मी सेवेंथला असताना अक्कलकोटमध्ये आले होते आणि मला फक्त ते अन्नछत्रामध्ये ज्यावेळेस त्या डिश फेकून फेकून म्हणजे असं त्यांची वाढायची टॅक्ट होती ना, अगदी एवढी लांब डायनिंग टेबल आहे त्यांचा आणि फक्त अशी अशी ताटे टाकत होते, पण ती जागेवर लागत होती आणि मला फक्त तेवढंच आठवतंय. कारण की लहानपणी काय फक्त खाण्याचं वेड होतं. आता आहे स्वामी भेटीचं. तर चला आता जाऊयात आपण स्वामींना भेटायला. अगोदर इथे समाधी मठ आहे, तर आपण जाणार आहोत समाधी मठामध्ये.
रिमझिम पाऊस पडत असला तरीही तो मला अगदी हवा हवासा आहे, कारण उन्हाळ्यापेक्षा पावसाळा मला जास्त आवडतो. उन्हाने कारण की मला तसाही त्रास होतो. तर चिकचिक असली तरीही चालेल, पण दोन दिवस तसा जोरात पाऊस चालू होता त्यामुळे चिकचिक नाही आहे. तर छान असं फ्रेश वातावरण आहे, सगळं धुवून निघालेले आहेत रोड मस्त. आणि जात असताना छान असे जुने वाडे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात.
Rolling down the boulevard, sun hitting my shades.
आपल्या रूमपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरतीच समाधी मठ आहे, त्यामुळे अगदी चालत चालत दहा मिनिटात आपण या मठामध्ये पोहोचलेलो आहोत.
Rolling down the boulevard.
समाधी मंदिरामध्ये फोटो काढण्यास अलाउड नाही असं लिहिलेलं असल्यामुळे आम्ही तिथे फोटो घेतलेले नाहीत. आणि त्यानंतर समाधी मठाच्या मागच्या साईडला चोळाप्पांचे घर आहे, तर आम्ही आलेलो आहोत आत्ता इथे. आतमध्ये या वाड्यामध्ये एंटर केल्यानंतर सुरुवातीलाच एक विहीर आहे आणि या विहिरीला अगोदर पाणी नव्हतं असं म्हणतात, परंतु महाराजांच्या कृपेने त्या विहिरीला पाणी लागलं. आणि हे आहेत ते आहेत सोळाप्पांचे वंशज, जे की स्वामींच्या पादुकांची पूजा वगैरे करतात तिथे. तर त्यांच्या घरामध्ये फिरून त्यांनी आम्हाला पूर्णपणे सर्व माहिती सांगितली आणि छान दर्शन वगैरे दिलं पूर्ण पादुकांचे.
बस स्टॉपवरून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती समाधी मठ आहे आणि समाधी मठाचं पहिल्यांदा दर्शन घ्यायचं. तिथून बाहेर आल्यानंतर रिक्षा लागलेल्या असतात, अगदी त्या शेअरिंगमध्ये वीस वीस रुपये रुपये घेतात. मेन हा वटवृक्ष मंदिर, त्या मंदिराकडे जाण्यासाठी इथून तुम्हाला शेअरिंग रिक्षा मिळतील, ज्या की वीस वीस रुपये घेतात. त्यामुळे तुम्ही जर इथे अक्कलकोटला आलात तर अशा पद्धतीने जाऊ शकता. आपण आलेलो आहोत रिक्षाने इथपर्यंत आणि आता आपण निघालेलो आहोत मंदिराकडे. कुठेही मंदिरात जायचं म्हटलं तर मला ऑड सीझनला जायला आवडतं, कारण की ज्यावेळेस यात्रा किंवा श्रावण महिना असा सीझनचे दिवस असतात त्यावेळेस खूप गर्दी असते आणि आपण एवढ्या लांबून जातो आणि त्यावेळेस मात्र आपलं दर्शन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मला असं यात्रेलाच गेलं पाहिजे किंवा खास काहीतरी स्वामी जयंती असेल अशाच वेळेस गेलं पाहिजे असं काही नव्हतं, म्हणून आम्ही अगदी निवांत दिवशी आलेलो आहोत आणि मग छान असं दर्शन झालेलं आहे आमचं. बिलकुल गर्दी नव्हती, थोडीफार तर असणारच आहे मंदिराचं ठिकाण म्हटल्यानंतर, पण दर्शन वगैरे अगदी छान झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मागे बघितले का?
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर अगदी समोरच्या साईडलाच लगेच स्वामींची एक मोठी मूर्ती आहे. तिथे छान छान फोटोज आणि व्हिडिओज काढू शकता. त्यानंतर थोडं दोन मिनिटाच्या अंतरावर अन्नछत्र आहे. तिथे सकाळी बारा वाजता अन्नप्रसाद सुरू होतो आणि सेम अन्नछत्राच्या पाठीमागच्या साईडलाच गार्डन आहे. तर गार्डन बंद होतं कारण की पाऊस चालू होता, त्यामुळे आम्ही गार्डनकडे गेलेलो नाही आणि आम्ही अन्नप्रसादासाठी गेलेलो आहोत अन्नछत्रामध्ये.
खूप छान ताटं लावली ते.
स्वामी दर्शन आणि अन्नप्रसाद घेऊन आम्ही पोहोचलेलो आहोत खंडोबा मंदिरामध्ये. तर बस स्टॉपच्या मागच्याच साईडला हे आहे लगेचच इथे खंडोबा मंदिर. आणि इथे आल्यानंतर खंडोबाचं दर्शन हे घेतलंच पाहिजे, कारण की प्रथम स्वामी तिथे आले होते. त्यानंतर निघाल्यानंतर पाऊस आला होता खूप जोराचा. आम्ही चाललेलो आहोत आता सोलापूरमध्ये. कोणत्या मंदिरात? सिद्धेश्वर. सिद्धेश्वर मंदिरामध्ये. अक्कलकोटमध्ये दर्शन झाल्यानंतर आम्हाला तसं तर गाणगापूरला जायचं होतं, पण गाणगापूरला जाण्यासाठी मध्ये नदीला खूप जास्त पूर आहे, तिकडे जाऊ शकलो नाही. म्हणून येताना मग सोलापूरमध्ये एक छान असं मंदिर आहे सिद्धेश्वराचं, तर खूप सुंदर मंदिर आहे असं म्हणतात. त्यामुळे आम्ही पोहोचलेलो आहोत आता सोलापूरमध्ये आणि बस स्टॉपवरून रिक्षा घेतलेली आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावरच हे मंदिर आहे आणि हा सुंदर परिसर दिसतोय. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूयात मंदिर कसं आहे ते. चला. आपल्यासोबत ज्या ताई आहेत त्यांच्या काकू सोलापूरमध्येच राहतात आणि या मंदिराविषयी त्यांना भरपूर माहिती आहे. तर चला ऐकूयात या मंदिराची पूर्ण माहिती त्यांच्याच आवाजामध्ये.
सिद्धेश्वर मंदिर आहे आणि अगदी बाराशे काळा बाराशे काळामध्ये सिद्धेश्वरांचा जन्म झालेला होता. त्यांना सुरुवातीला बोलता येत नव्हतं आणि त्यांचे गुरु होते ते मल्लिकार्जुन.
अच्छा.
आणि नंतर ना त्यांनी त्यांना बोलतं केलं, म्हणजे त्यांना दहीभात माग मागितलं. दहीभात खायला मला भूक खूप लागली आणि मला दहीभात आण म्हणल्यानंतर ते कधीही न बोलणारे आई वडिलांसमोर बोलले की मला दहीभात पाहिजे आई म्हणून. आई वडिलांना इतका आनंद झाला, जवळजवळ ते सात आठ वर्षाचे झाले होते पण त्यांना बोलता येत नव्हतं.
हो,
हो, आणि त्यानंतर दहीभात आणल्यानंतर आईने आनंदानं करून ते दिलं, पण येईपर्यंत हे मल्लिकार्जुन गायब झालेले होते.
गायब झाले होते. अच्छा.
हा, आणि मग त्यानंतर मग ते तसंच ते, त्यांच्या नावाने हाक मारत मल्लिकार्जुना मल्लिकार्जुना म्हणत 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 पुढे गेले. पुढे गेले तर श्रीशैलपर्यंत गेले आणि मग त्यांना कुठं दिसले नाही आणि त्यामुळं ते दरीमध्ये उडी मारायला गेले.
अच्छा.
दरीत उडी मारायला की असं पकडले मल्लिकार्जुन, ते फोटो आहे तिथं.
अच्छा, मंदिरामध्ये.
हा आणि हा आणि मग त्यानंतर म्हणले की असं नाही करायचं म्हणले, मी आहे की इथं म्हणले. आणि मग तिथून परत येताना त्यांना अडुसष्ट लिंग त्यांच्या पाठीमागं पाठवून दिले.
हो.
तू जाताना फिरून बघू नको म्हणले, असं मागे वळून बघू नको म्हणले. तरी ह्यांना राहवलं नाही, थोडं अंतर गेल्यानंतर मागे वळून फिरले.
हां.
तर इथं ह्या सोलापूरमध्ये अडुसष्ट लिंग आहेत.
ते तिथल्या तिथं थांबले, नाहीतर त्यांच्या बरोबर आले असते इथं.
अच्छा.
हा, खूप सुंदर आहे.
आणि निसर्ग म्हणाल तर अतिप्रतिम दिसतोय एकदम, सगळ्या साईडने पाणी आहे इथे.
हो हो. हा हा, मध्ये मंदिर आहे.
हो.
चौबाजूनी पाणी आणि मध्ये मंदिर आहे.
हो, छानच आहे एकदम.
हम्म. खूप सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळी तर खूप सुंदर दिसते यावेळेस.
हो, खूपच सुंदर दिसतोय.
हा, आणि आणि साईडला बाग आहे अशी पूर्ण.
म्हणजे असं इथून साईडला बाग आहे पूर्णपणे.
हा, ही काय बाग आहे, ही सगळी बाग आहे.
हा,
केवढी झाड आहेत बघा तुम्ही.
म्हणजे मध्ये हे पाणी आहे आणि त्या साईडला बाग आहे पूर्ण.
साईडनी रोड आहे, रोड आहे आणि बाग आहे.
बाग आहे. अरे वा, खूपच सुंदर आहे.
हा, पूर्ण चौबाजूनी असं
असं निवांत. आणि बोटिंग वगैरे पण आहे इथे.
आहे आहे बोटिंग वगैरे आहे.
आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि हा आहे मंदिराचा परिसर. तर खूप छान बागा बनवलेल्या आहेत आणि एकदम थंडगार आणि स्वच्छ असं वातावरण इथे आहे. ॲक्च्युली आम्हाला येण्यासाठी उशीर झाला होता आणि रात्र झाली होती, त्यामुळे पूर्णपणे छान असे व्हिडिओ कॅप्चर होत नाही आहेत. तरीसुद्धा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला मंदिराचा परिसर फिरवण्यासाठी. तसे तर मंदिराचे काम अजून सुरूच आहे. रात्र झाल्यामुळे मला पूर्णपणे काही समजले नाही, पण तरीही इथे दिल्याप्रमाणे हे आहे मंदिराचा समोरचा भाग. मंदिराच्या आतील बाजूस अगदी नक्षीदार केलेलं हे बारीक कोरीव काम पूर्णपणे चांदीमध्ये केलेलं आहे आणि हा आहे मंदिराचा आतील घुमट. त्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत समाधी स्थळावर आणि हे आहे सिद्धेश्वर महाराजांचे समाधी स्थळ.
आमचा परतीचा प्रवास आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि खूप छान दर्शन झालं. त्याचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.